नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील पत्नी ठार तर दुचाकी चालक पती गंभीर जखमी. पिंपळखुटी येथील ही चौथी घटना. अपघाताच्या घटनेची शृंखला चालूच, मात्र प्रशासन बघ्यांच्या भूमिकेत. पाटणबोरी येथून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्ग 44 वरील पिंपळखुटी फॉरेस्ट नाक्याजवळील क्रॉसिंगवर पाटणबोरीवरून आपल्या गावी कारेगावकडे मोटारसायकल क्रमांक MH 29 Z 6894ने भाऊराव सोमजी अणाके वयवर्ष 45 आणि त्यांच्या पत्नी सौ सावित्री भाऊराव अणाके वयवर्ष 40 राहणार कारेगाव बंडल या गावी जात असताना मागून येणाऱ्या आदिलाबादकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक देऊन या दोघांनाही फरफडत बरेच दूर अंतर नेले. सावित्रीला दोन्ही पायाला जबर मार बसला. तिला यवतमाळ येथे उपचारासाठी नेण्यात आले. उपचारादरम्यान ही दगावली आहे. तर भाऊराव अणाके या गंभीर जखमी अवस्थेत उपचार सुरू आहे. पुढील तपास ठाणेदार माळवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसाडे साहेब व जमादार राम राठोड हे करत आहे. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी अशा अनेक घटना होत असून अजूनपर्यंत या ठिकाणी प्रशासनाकडून कुठलीही पर्यायी व्यवस्था करण्यात आली नाही. यापूर्वीसुद्धा कारेगाव येथील 2 युवक अपघातात मरण पावले आहे. तर बोरी येथील एक युवक, रुडा येथील एक युवक अशा अनेक घटना घडून दिवसेंदिवस अपघातांच्या घटना वाढत चालल्या असून प्रशासनाने दखल घ्यावी.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.